नमस्कार. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुला ज्ञान, शिक्षण, अपत्य आणि विवाहाचा कारक मानले जातात. ज्या राशींवर गुरुची कृपा असते त्या राशींचे करिअर आणि कौटुंबिक जीवन सुखी असते, तसेच त्यांचे भाग्यही प्रबळ असते. ज्योतिषशास्त्रानुसार चार फेब्रुवारी मंगळवारला गुरु वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यांच्या दोन दिवसापूर्वी वसंत पंचमी आहे. हा शुभ संयोग मेष राशीसह इतर पाच राशींसाठी लाभदायक ठरू शकतो. जाणून घेऊया या वसंत पंचमीच्या दोन दिवसानंतर कोणत्या राशीचे नशीब चमकणार आहेत. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिकदृष्ट्या अत्यंत शुभ ठरणार आहे. ग्रहांच्या चांगल्या चालीमुळे या लोकांना धन संपत्ती मिळू शकते, ज्यामुळे त्यांना अचानक धन लाभही होऊ शकते. नोकरी करत असलेल्या लोकांना यश मिळू शकते आणि आर्थिक स्थिती मजबूतही होऊ शकते. या लोकांना व्यवसायात चांगला नफाही मिळू शकतो. त्यांना भरपूर लाभ मिळू शकतो. कुटुंबात आनंदाचे वातावरण दिसून येईल. नातेसंबंध अधिक दृढ होतील. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ लाभदायक ठरणार आहे. गुरुचा थेट प्रभाव या लोकांच्या भाग्यावर दिसून येईल. सुरुवातीच्या कार्यात या लोकांना भरपूर यश येईल. अडकलेले कामे मार्गी लागतील. व्यवसायात नवीन संधी मिळतील. शिक्षण क्षेत्रात जुळलेल्या लोकांना विशेष लाभ होईल. पार्टनरशिपमध्ये करत असलेल्या व्यवसायात यश मिळेल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय सकारात्मकता परिवर्तन घेऊन येणार. नोकरी करणाऱ्या लोकांनाही नवीन संधी मिळतील आणि करिअरमध्ये प्रगती होईल. व्यवसायात करणाऱ्या लोकांना चांगला नफा मिळेल. अचानक धन लाभ होण्याची शक्यता आहे. गुरुची सरळ चाल या लोकांच्या भाग्य बदलू शकते. या लोकांच्या जीवनात यश आणि आनंद दिसून येईल. राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय शुभ आणि लाभदायक ठरणार आहे. या लोकांना गुरुच्या कृपेमुळे शिक्षण क्षेत्रात प्रगतीही दिसून येईल. जोडीदाराचे प्रेम, सहकार्य लाभेल. नोकरी करणाऱ्या लोकांना सहकार्याची मदत मिळेल, ज्यामुळे ते करिअरमध्ये प्रगती करू शकतील. या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मकर राशी. गुरुच्या कृपेमुळे मकर राशीच्या लोकांना विदेशात प्रवास करण्याचे योग जुळून येत आहे. या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांचा सन्मान वाढणार, प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. विदेशात नोकरी किंवा शिक्षण घेऊ इच्छित असणाऱ्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. गुरुमार्गी झाल्यानंतर या राशीच्या लोकांना नवीन संधी मिळतील, ज्यामुळे त्यांच्या जीवनाला नवीन दिशाही मिळेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.